मोठी बातमी आपल्यापर्यंत पोहोचते. dhananjay Deshmukh नामदेव शास्त्रींची भेट घेणार आहेत. मुंडेंबाबतच्या विधानानंतर देशमुख ही भेट घेणार असल्याचं कळतंय. अगदी थोड्याच वेळात देशमुख नामदेव शास्त्रींच्या भेटीसाठी निघणार आहेत. या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी, अहमदनगर येथे नामदेव शास्त्रींची ते भेट घेणार आहेत. मोहसिन शेख आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेत. मोहसिन, काय अपडेट्स?
नक्कीच आपण जर बघितलं तर आज सकाळी जे नामदेव शास्त्री यांनी dhananjay munde हे गुन्हेगार नसल्याचं वक्तव्य केलं होतं आणि त्यानंतर वेगवेगळ्या चर्चेंना उधाण आला. मात्र आता संतोष देशमुख यांचे बंधू dhananjay Deshmukh हे जे आहे तर नामदेव शास्त्री यांची भेट घेणार आहे. जी सूत्रांची माहिती आहे त्यानुसार नामदेव शास्त्री हे संभाजीनगरकडे येत आहे आणि त्यामुळे रस्त्यात ही भेट होण्याची शक्यता आहे. dhananjay Deshmukh यांच्या बंधूंच्या कडून ही जी माहिती मिळते त्यानुसार ते नामदेव शास्त्री यांची भेट घेणार आहे आणि त्यांनी केलेल्या या सगळ्या वक्तव्यानंतर ते त्यांच्याशी चर्चा करणार आहे. आपण जर बघितलं तर गेल्या अनेक दिवसांपासून dhananjay munde यांच्यावर जे आहे तर वेगवेगळे आरोप होत आहेत. वाल्मिक कराड यांच्या सहकारी असल्याचे दावे केले जात आहेत. असं असताना आज जे आहे तर नामदेव शास्त्री यांनी सकाळी जी पत्रकार परिषद घेतली त्यात दावा केला होता की dhananjay munde यांना राजकीय त्यांच्यावर आरोप केले जात आहेत, त्यांना ते गुन्हेगार नाहीये मात्र त्यांना गुन्हेगार ठरवलं जात आहे असं त्यांनी वक्तव्य केलं होतं आणि त्यामुळे वेगवेगळ्या चर्चा सुरू होत्या. आणि असं असतानाच आता dhananjay Deshmukh हे जे आहे तर नामदेव शास्त्री यांची भेट घेणार आहे आणि त्यासाठी ते भेटी घेण्यासाठी देखील निघाल्याची माहिती मिळते. मात्र आता ही भेट नेमकी कुठे होतं हे सांगणं कठीण आहे. मात्र संभाजीनगरकडे नामदेव शास्त्री येत आहे आणि रस्त्यात ही भेट होण्याची शक्यता आहे. या भेटीनंतर नेमकं काय या दोघांमध्ये चर्चा होते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र सकाळी नामदेव शास्त्री यांनी dhananjay munde यांच्या पाठीशी उभं राहण्याची जी भूमिका घेतली त्यानंतर dhananjay Deshmukh जी भेट घेत आहे त्यामुळे या भेटीला अत्यंत महत्त्वाची समजली जाते आणि या भेटीत नेमकी काय चर्चा होते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. सौरभ.
निश्चितच मोहसिन, यावर लक्ष ठेवून असा. तुर्तास धन्यवाद.